सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला धनय्या सर, गाव तोळनूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र. CTET Central Teacher Eligibility Test 8 February 2026 रोजी होणार आहे. काल 16 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र TET परीक्षांची निकाल जाहीर करण्यात आलेली आहे. त्यात उत्तीर्ण झालेले तुमच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि ज्यांचा रिझल्ट आले नाही किंवा ज्यांचा रिझल्ट आलेले असे सर्व विद्यार्थी CTET परीक्षा द्यावी. TET साठी जेवढे काही प्रयत्न केले, तोच प्रयत्न, तोच ज्ञान, तोच कौशल्य, तोच ॲटिट्यूडवरनं तुम्ही CTET परीक्षा द्या. इथंही तुम्हाला यश मिळतोच. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र TET परीक्षेपेक्षा 10 पटीने ही सोपा परीक्षा आहे. इथं सगळं प्रश्न तुम्हाला सिंपल आणि तुमचं अभिप्रायवरनं प्रश्न विचारतात. इथं काय बेसिक कंटेंटवरनं प्रश्न विचारत नाही. तुम्ही काय कराल, एक घटना देतील, त्या घटनेच्या आधारे तुम्हाला एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, असं प्रश्न तुम्हाला विचारतील. त्यामुळं एकदम साधं सोपं क्वेश्चन्स आहे. व्यवस्थित तुम्ही नियोजन करा. हे पेपर 2 साठीचं मी तुम्हाला नियोजन सांगत आहे. पेपर 2 मध्ये 150 मार्कांचा पेपर असतो. तुम्हाला 90 मार्क पाहिजे. एकूण चार विभाग आहे. तर आर्ट्सचे विद्यार्थी, पहिला विभाग आहे तुमचा लँग्वेज. लँग्वेज तुम्ही मराठी घ्या. इथं मराठी घेतल्यानंतर एकूण 30 क्वेश्चन विचारणार. त्या 30 प्रश्नामध्ये 15 प्रश्न हा एक पॅसेजच्या आधारित आणि एक पोयम देईल, पद्य, त्याच्या खाली प्रश्न, गद्य आणि त्याच्या खाली प्रश्न. अतिशय सोपा, 15चे 15 प्रश्न तुम्हाला मिळून जातो. आणि अजून 15 प्रश्न जो आहे तो मराठी अध्यापन शास्त्रवरनं प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या आधारित, शिक्षकांच्या आधारित, संस्थेच्या आधारित, मूल्यमापन पद्धतीवरनं अतिशय सोपा प्रश्न असतो हे 15 प्रश्न. थोडं साधं सिंपल मराठी व्याकरणवरती प्रश्न विचारतात. तर इथं तुम्हाला 30 पैकी सहजरित्या 25 सहज म्हणा लागलो तेवढा मार्क मिळतोच, कारण मला माहिती आहे या पेपरांचं पाणी किती आहे. आणि पेपर 2 जो आहे आपलं पेपर, सॉरी, पेपर 2 मधला हा दुसरा लँग्वेज. काही विद्यार्थी हिंदी घेतात, काही विद्यार्थी इंग्लिश घेतात. ओके, मी तर इंग्लिश घेतलं होतं. तर इंग्लिशमध्ये 15 प्रश्न तुम्हाला एक पॅसेज आणि खाली प्रश्न, अतिशय सोपा. पुन्हा एक पोयम, खाली प्रश्न, ते अतिशय सोपा. म्हणजे काय, तुम्हाला हे प्रश्न सोडवत असताना एकदम कॉन्फिडन्स वाढतो. त्यामुळं 15 पैकी 15. आणि राहिले 15 प्रश्न, हे इंग्रजी भाषा कसं आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, टीचिंग मेथड्सच्या वरनं प्रश्न विचारतात, लर्निंग कॅरेक्टरिस्टिक वरनं प्रश्न विचारतात, टीचिंग एड्स वरनं प्रश्न विचारतात, इव्हॅल्युएशन मेथडवरनं प्रश्न विचारतात. आणि त्याच्यासाठी हे जे माझं पुस्तक आहे, हे महाराष्ट्र TET साठी हे पुस्तक मी लिहिलं होतं. ह्या पुस्तक तुम्ही रेफर करा हे पुस्तकांचा. आणि ह्या पुस्तकाचे शेवटचे एक 4 ते 5 पेजेस आहे, हे पूर्ण मन लावून अभ्यास करा, एवढंच. हे तुम्हाला 15 मार्क इथं कव्हर होऊन जातो, कव्हर 1001% म्हणतो मी. एवढंच तुम्ही व्यवस्थित वाचन करा, इंग्रजी 15 मार्क इथं मिळतो शेवटचे 5 पेजेस वाचल्यानंतर. आणि राहिले हे काही छोटे छोटे इंग्लिश ग्रामर आहे, पार्ट ऑफ स्पीच आहे, noun, pronoun, verb, adverb, interjection, conjunction, types of sentence आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, इम्परेटिव्ह सेंटेन्स कशाला म्हणतात, ऑप्टेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, जेंडर विचारतात, singular, feminine, masculine, neuter, singular, plural, एकदम सोपा प्रश्न. टेन्सवरनं प्रश्न विचारतात, present tense, past tense, future tense, prefix सफिक्सवरनं प्रश्न विचारतात, होमोफोन होमोनिमवरनं प्रश्न विचारतात, चेंज the व्हॉइसवरनं प्रश्न विचारतात, डिग्रीवरनं प्रश्न विचारतात, फिगर ऑफ स्पीचवरनं प्रश्न विचारतात. अतिशय सोपा प्रश्न इथं. त्याच्यानंतर हे चाइल्ड सायकोलॉजी, मग चाइल्ड सायकोलॉजीमध्ये 15 प्रश्न चाइल्ड सायकोलॉजीच्या बेसिक कन्सेप्टवरनं प्रश्न विचारतात आणि 5 प्रश्न हे थोडं स्पेशल विद्यार्थी, जो ॲबनॉर्मल विद्यार्थी असतात तशा विद्यार्थ्यांना आपण कसं शिकवतो, मूक बधीर विद्यार्थी, अंध, अपंग, दिव्यांग विद्यार्थ्यासाठी पुन्हा अशा विद्यार्थ्यांना आपण कसं शिकवतो, अध्यापन शास्त्रावरून प्रश्न विचारतात. आणि इतिहास भूगोल आपलं सोशल सायन्समध्ये 60 प्रश्न, 60 प्रश्नामध्ये तुम्हाला 40 प्रश्न विषय आधारित विचारतात, विषय ज्ञान म्हणतो आपण, इतिहास, भूगोल आणि राज्यशास्त्र 8, 9वी 10वीचा आणि इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल लाईफ आणि सोशल लाईफवरनं प्रश्न विचारतात, 40 प्रश्न. आणि हा तर एकदम सिंपल, अतिशय सोपा, पेडागॉगीवरनं 20 प्रश्न. मग तुम्ही पास होण्यासाठी इथं हे 15 पैकी सहज 15 पैकी तुम्हाला 12-13 मार्क मिळतो. इथं 15 पैकी 12-13, इथं 10 समजा, 25 मार्क इथं घ्या. इथं हे सोपं आहे, इथं हे सोपं आहे, हे सोपं असतो. आणि इथं तर तुम्हाला मी काय म्हणतो माहितीये का, पेपर 1 पेपर 2 मध्ये मराठी विषयाला 25 मार्क घ्या, इंग्रजीला 17 मार्क घ्या, चाइल्ड सायकोलॉजीला 18 मार्क आणि इतिहास भूगोलला 60 पैकी 30 मार्क मिळाला तरी आपण पास होतो. हे सगळं जर आपण गणित केलं तर 90 मार्क होऊन जाईल, 90 मार्क. आणि ह्याच्यामध्ये फक्त अध्यापन शास्त्रावरनं कमीत कमी 50 प्रश्न विचारतात, 50 प्रश्न अध्यापन शास्त्रावरून.
आणि ज्यांचा विषय सायन्स आहे आणि मॅथमॅटिक्स आहे, मॅथमॅटिक्सवरनं 30 प्रश्न आणि त्या 30 प्रश्न म्हणजे 20 प्रश्न हा कंटेंट आधारित, त्याच्यामध्ये नंबर सिस्टीम, अल्जिब्रावरनं आणि जॉमेट्रीवरनं, आणि 10 प्रश्न पेडागॉगी, अध्यापनशास्त्र, गणित कसं शिकवायला पाहिजे मुलांना. हे एकदम सिंपल क्वेश्चन्स आहे. आणि सायन्स विज्ञानमधलं 20 प्रश्न कंटेंट आधारित आणि 10 प्रश्न अध्यापनशास्त्र, विज्ञान विषय कसा आपण अध्यापन केलं पाहिजे, 10 मार्क. फूडच्या आधारित, मटेरियल, नॅचरल लाईफ, रिसोर्स. आणि हे जे अध्यापनशास्त्र आपण म्हणतो ना, 10-10 मार्क, हे या पुस्तकामधून कव्हर होऊन जाईल. म्हणजे टोटल 50 क्वेश्चन्स जे टीचिंग ॲप्टिट्यूडवरनं आहे, हे माझं सेटचा पुस्तकातील पहिला जो प्रकरण आहे अध्यापनशास्त्र, या पुस्तकामधूनच प्रश्न, म्हणजे ह्या पुस्तकामधूनच, म्हणजे फक्त माझंच पुस्तकमधून येत नसं नाही, मी सगळीकडे संग्रह केलेले कंटेंट एकत्रित करून सिंपल लँग्वेजमध्ये लिहून तुमच्या समोर आणलेले. हे सेटसाठीचं पुस्तक आहे. ह्याचा तुम्ही TET साठी वापर करा, महाराष्ट्र TET साठी आणि CTET साठी कंटेंट मराठीमधून आहे. व्यवस्थित पहिलं प्रकरण 17 ते 18 पेजेस आहे, तेवढंच व्यवस्थित वाचन करा, रिपीट रिपीट वाचन करा. एक मी काय म्हणतो, definitely I promise you, you will get the result. Without study I never never, म्हणजे मी कधीही CTETचा TETचा अभ्यास केलोच नव्हतो. मी फक्त वेगवेगळ्या राज्यातील महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आपला जो महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, इकडं नॉर्थ ईस्ट स्टेट आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, त्रिपुरा, मिझोराम, मेघालय आणि जम्मू काश्मीर, ह्या सगळ्या राज्यांचे सेट मी पास झालो होतो. अशाच वेळी मी म्हटलं बघूया TET पण देऊ म्हणून परत TET मी पास होतो. आपलं महाराष्ट्राचा TET, कर्नाटकचा TET, केरळाची TET, आंध्राची TET, तेलंगणाची TET, तमिळनाडूची TET. मला सांगायचं का तर काहीच अवघड नाही. आणि CTET तर दरवेळी मी फॉर्म भरत राहिलो ह्या कालावधीमध्ये, गरज नसताना मी पास झालो. आता शासनाने तर तुम्हाला गरज केलेलं, कंपल्सरी केलेलं आहे. एकदा बघा, पास व्हा. काय अवघड आहे दादांनो, ताईंनो, प्लीज अवघड आहे असं म्हणत बसू नका. इंग्लिश हिंदी मीडियममध्ये आहे म्हणून म्हणू नका. एकदा बसा, रिझल्ट लागलं तर ठीक, नाही लागलं तर परत पुढच्या वेळी प्रयत्न करू. जेवढं तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवाल तेवढा तुमचा रिझल्ट येतो. आणि नापास झालो म्हणून तुम्ही ढ आहा अशातला भाग नाही.
आमच्या शाळेतील एक शिक्षक आहे, एक दादा, काय महाराष्ट्राच्या सेटसाठी म्हणजे आपल्या TET साठी अवघ्या 15 दिवस रात्रंदिवस अभ्यास केला. रिझल्ट आला नाही त्या दादांचा, रिझल्ट आला नाही, परंतु त्यांनी जो अभ्यास केला होता, त्यांचा अभ्यास करूनच भले भले लोकांना पाणी सुटलं होतं, पाणी अक्षरशः बाकीचे सगळे घाबरून बसले आम्ही. एवढं त्यांना म्हणजे आपण काय म्हणतो, आमचे शेटगार सर आहेत, एवढं त्यांनी त्या विषयामध्ये गुंतलं होतं ना, माय गॉड, त्यांना मी भरपूर सल्यूट मारतो बघा. कारण एवढा वेळ मी जेवढं पास झालो किंवा मी कितीतरी विद्यार्थ्यांना मी पाहिलो जे सेट नेट TET अभ्यास करणारे, तुमच्या सगळ्यापेक्षा त्यांना मी रिस्पेक्ट देतो. त्या वयाच्या 53 53 इयर्स त्यांचा रनिंग चालू आहे. मग त्यांनी प्रचंड अभ्यास केला होता, रिझल्ट नाही आला, परंतु रिझल्टपेक्षा तुमचा performance is very important, how you are dealing. अहो विजय म्हणजे विजय होणे, अपयश आणि यश हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू असतो, परंतु तो परीक्षा किती सिरियसने तुम्ही घेताय, किती मनावर घेताय, किती तुम्ही समर्पण भावना करताय, that is very important. Friends, मीही सुरुवातीला 3 वेळा सलग सेट नापास झालेला माणूस, आणि चौथ्या वेळी जेव्हा मी महाराष्ट्राचा सेट दिलो, अख्ख्या महाराष्ट्रात I got the first rank, 270 गुण मला मिळालेले आहेत. एवढं अभिमानाने आणि कॉन्फिडंट के साथ. म्हणजे फर्स्ट टाइम आपल्याला फेल्युअर झाल्यानंतर failure is the stepping stone to success असं उगं म्हटले नाही. अपयश हा यशाच्या पायरी असतो. एकदा खचला म्हणून तुम्ही आता TET मध्ये नापास झालं म्हणून खचू नका. मी म्हणतो TET पेक्षा CTET अतिशय सोपं आहे, फक्त ह्याच्याकडे तुम्ही बघा, तुम्हाला रिझल्ट मिळून जातो. ओके, मला त्या गुरूंचा अपमान करायचा असा माझा अजिबात उद्देश नाही, फक्त मला सांगायचं तुम्ही म्हणजे नापास झालो म्हणून खचायचं नाही. मी स्वतः नापास झालो ना, 3 वेळा नापास होणारा तुमचा दानय्या सर आज सेट नेट TET मध्ये जागतिक विक्रम केलेला आहे का नाही तुमच्या समोर आहे. शाळेत ड्युटी करत घरचं जबाबदार सांभाळून जर तुमचा दानय्या सर एवढं होळ पास होत असेल तर तुमच्याकडनं का होत नाही? फक्त प्रश्न मनाला विचारा आणि पूर्ण डेडिकेट तुम्ही द्या. काय तुम्ही तर खूप जण जे ऑलरेडी नोकरीला तुम्ही सगळं हुशार आहे, फक्त ह्या परीक्षेकडे तुम्ही त्या अप्रोचने बघितलं नाही. फक्त बघा, अभ्यास करा, रिझल्ट मिळव. श्री स्वामी समर्थ चरणी पुन्हा एकदा मी वंदन करून APJ Abdul Kalam साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुलेताई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर या सर्वांच्या महापुरुषांच्या चरणी नतमस्तक करून मी माझं 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.